लातूर विभागीय मंडळाचा दहावी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल ब्याण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के एवढा लागलेला आहे. त्यापैकी धाराशिव पंच्याण्णव पॉईंट सदोतीस टक्के, दुसरा क्रमांक लातूर जिल्हा ब्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के आणि तिसरा क्रमांक एक्क्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्क्याने नांदेड जिल्हा हा उत्तीर्णतेमध्ये निश्चित झालेला आहे. याचबरोबर गेले वर्षी हा निकाल सातव्या क्रमांकावर होता, तर यावर्षी आपण आठव्या क्रमांकावर आहोत. एकूण प्रविष्ट विद्यार्थी एक लाख छप्पन हजार एकोणीस झाले होते. त्यापैकी ब्याण्णव पॉईंट सत्याहत्तर म्हणजे सत्त्याण्णव हजार नऊशे नव्वद एवढे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. प्रमुख विषयांची लेखी परीक्षा ही एक एक दिवसाचा अंतराळ देऊन, खंड देऊन करण्यात आलेली होती. यावर्षी दहा दिवस अगोदर हा दहावीची परीक्षा सुरू करण्यात आलेली होती. लातूर विभागीय मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे चारशे शेहेचाळीस शाळा अठराशे एकोणचाळीस शाळांपैकी माध्यमिक शाळा या शंभर टक्के निकाल देऊन गेलेल्या आहेत. तर लातूर जिल्ह्याचा विचार करता सहाशे एक्क्याऐंशीपैकी एकशे अठ्ठावीस शाळा या शंभर टक्के निकाल घेऊन या निकालामध्ये पुढे आलेल्या आहेत. याचबरोबर महाराष्ट्राचा विचार करता चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के हा निकाल महाराष्ट्राचा आहे आणि मुलींचा निकाल तिथे शहाण्णव पॉईंट चौदा टक्के तर मुलग्यांचा निकाल ब्याण्णव पॉईंट एकतीस टक्के आहे. कॉपीचे प्रकरणं एकूण दहावीचे तेरा प्रकरणं झाली होती. त्याचे चौकशी अधिकारी आणि तदर्थ समितीमध्ये त्याच्यावरचा अहवाल ठेवून निर्णय घेऊन राज्यमंडळास त्यांच्या निकालाविषयी कळवण्यात आलेले आहे. ज्यांना दोषी आढळलेले आहेत विद्यार्थी त्यांना त्यांची संबंधणूक त्या विषयाची रद्द करण्याचे बोर्डाच्या नियमाप्रमाणे कळवण्यात आलेले आहे आणि ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.